नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चंद्रशेखर आणि अश्विनी यांचे नवीनच लग्न झाले होते. दोघेही नवरा बायको अगदी आनंदाने सुखी संसार करत होते. लग्न झाल्यानंतर काही दिवस त्यांचे आनंदात गेले. एका वर्षानंतर त्यांना एक मुलगा झाला, ज्याचं नाव त्यांनी अजय ठेवलं. पोटाला खायला अन्न लागतं म्हणून नवऱ्यासोबत बायको देखील शेतामध्ये मजदुरी करायला जाऊ लागली. दोघेही जेव्हा काम करून घरी यायचे तेव्हा नवीन नवीन आज आपण काय केलं एकमेकांसोबत त्यांचं बोलणं व्हायचं. रात्री जेवण करून आपल्या मुलासोबत बोलून दोघेही नवरा बायको झोपायचे. परंतु आता रात्री जेव्हा नवरा आपल्या बायकोच्या जवळ जायचा त्यावेळी ती संबंध बनवायला त्याला नकार द्यायची. लग्न होऊन काहीच वर्ष झाले होते, परंतु तरीही बायको असं वागत होती म्हणून त्याचं कारण नवऱ्याला समजत नव्हतं. सकाळ झाली की दोघेही परत आपापल्या कामाला निघून जायचे. असं काही दिवस चालू होतं. परंतु बायको जवळ येत नसल्यामुळे नवरा विचारात पडला की आपली बायको रात्री असं का वागते. त्यामुळे त्याने एक दिवस या प्रकरणाच्या मुळापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला आणि एक दिवस नवऱ्याला काही समजायच्या आतच त्या बायकोने असं काही केलं की त्या नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली आणि म्हणूनच त्या नवऱ्यानं अगदी टोकाचं पाऊल उचललं. संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील रेलगाव या गावात चंद्रशेखर सोनवणे हा 34 वर्षीय तरुण राहत होता. चंद्रशेखर याला त्याचा स्वतःचा रक्ताचा परिवार नव्हता, म्हणजेच आई वडील भाऊ बहीण हे कोणीच नव्हतं. लहानपणापासूनच तो एकटा वाढला. लोकांच्या घरी मोलमजुरी करून शेतात काम करून त्याच्या जीवनाचा प्रवास सुरू होता. चंद्रशेखर हा असाच लहान मोठा होत गेला. तेव्हा गावातील काही लोक त्याच्या लग्नाचा विचार करू लागले. पण चंद्रशेखर हा एकटा होता, त्याच्या मागे पुढे कोणी नव्हतं. त्यामुळे त्याला कोण मुलगी देणार असा प्रश्न त्याच्या गावातील लोकांना होता. पण लग्न झाल्यावर चंद्रशेखरला त्याची बायको नक्की आधार देईल असंच सर्वांना वाटत होतं. चंद्रशेखरला जरी परिवार नव्हता तरी त्याचे काही नातेवाईक होते, म्हणून त्यांनी चंद्रशेखरसाठी मुलगी बघायला सुरू केलं. आणि काय आश्चर्य, एक चांगली सुंदर तरुणी, तिचं नाव अश्विनी, ही चंद्रशेखरच्या नशिबात बायको म्हणून आली. त्यामुळे चंद्रशेखरला चांगलाच आधार मिळाला, त्याच्या घराला घरपण मिळालं. त्यामुळे तो अजून मेहनतीनं मजुरी करू लागला. काही दिवसानंतर अश्विनीसुद्धा घरात बसण्यापेक्षा संसाराला हातभार लावण्यासाठी शेतामध्ये जाऊन मजुरी करू लागली. दोघांच्याही मजुरीमुळे घरात पैसा येऊ लागला व त्यांचा संसार चांगला सुरळीत सुरू झाला. त्याच काळात लग्नाच्या एक वर्षानंतर त्यांना एक मुलगा देखील झाला. घरात एक सदस्य वाढला होता. तसा चंद्रशेखर आणि अश्विनी यांच्या कामाचा वेगसुद्धा खूप वाढला होता. सगळं काही सुरळीत होतं. जरी चंद्रशेखरला आईवडिलांचा सहवास लाभला नव्हता तरीही त्यानं त्याचा संसार अगदी चांगल्या रीतीने सुरू केला. चंद्रशेखर त्याच्या आयुष्यामध्ये बायको अश्विनी हे त्याच्यासाठी भक्कम आधार होती. त्यांचा मुलगा हा लहानाचा मोठा होत होता. त्याचवेळी चंद्रशेखर आणि अश्विनी यांच्यामध्ये थोडंफार भांडणं होऊ लागले. संसार आहे, दोघांनी लग्न केलं म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणारच. कुटुंबाचं सुख काय असतं, आईवडील काय असतात हे चंद्रशेखरला सुख मिळालेलं नव्हतं. त्याचमुळे तो आपल्या बायकोची व मुलाची खूप जास्त काळजी घेत होता.
मला माझ्या आयुष्यामध्ये माझी बायको अश्विनीची साथ खूप महत्त्वाची आहे. माझ्या घराचा भक्कम खांब माझी बायको अश्विनीच आहे, असा चंद्रशेखर बाहेर आपल्या मित्रांना सांगत असायचा. गावातील लोकांना देखील चंद्रशेखरचा प्रेमळ स्वभाव चांगलाच माहिती होता. त्याच्या पाठीमागे कोणी नव्हतं, त्यामुळेच गावातील काही पुरुष मंडळीनं चंद्रशेखरची बायको अश्विनीकडे वाईट नजरेने पाहायला सुरुवात केली. अश्विनी ही शेतात काम करत असली तरी दिसायला सुंदर असल्यामुळे तिच्याकडे सगळेच बघायचे. अश्विनी जेव्हा शेतात मजुरी करत असे तेव्हा शेतामध्ये तिची अनेक महिलांबरोबर पुरुषांबरोबर ओळखसुद्धा झाली होती. ओळखीनं ओळख वाढत होती. गावातील मनीषा, तिचा भाऊ मनोज व त्यांचा मित्र अंकुश यांच्यात चांगली मैत्री झाली होती. चंद्रशेखर जरी अश्विनीचा नवरा असला तरी अश्विनीची नजर मात्र शेतात काम करणाऱ्या मनोजवर पडायची. कारण नवरा चंद्रशेखरपेक्षा शेतात काम करणारा मनोज हा खूप जास्त देखणा तरुण होता. तो अश्विनीसोबतच शेतात मजुरी करायला येत असे. तेव्हा तो अश्विनीसोबत नेहमीच बोलायचा. मनोजची बहीण मनीषा देखील शेतामध्ये काम करायला येत असे आणि म्हणूनच त्याच्या बहिणीने अश्विनीसोबत त्याची ओळख करून दिली होती. त्यांची ओळख झाल्यानंतर मनोज आणि अश्विनी यांच्यात हळूहळू प्रेम प्रकरण सुरू झालं. अश्विनी ही विवाहित स्त्री असली तरी तिला एक मुलगा असला तरीही मनोज तिच्यावर प्रेम करू लागला. अश्विनी देखील त्याच्या प्रेमात चांगलीच अडकली होती. आपल्या मुलाच्या व आपल्या नवऱ्याच्या चिंतेपेक्षा तिला आपला प्रियकर मनोजची जास्त चिंता लागून असायची. असंच काही दिवस निघून गेले. तेव्हा मात्र त्यांनी आता हद्द सोडली आणि कसेही वागू लागले. शेतातच त्या दोघांचे संबंध आता सुरू झाले होते. त्यामुळे अश्विनी खूपच खुश असायची. जरी ती खूप आनंदी असली पण जेव्हा घरी यायची तेव्हा ती खूप थकून गेलेली असायची. त्यामुळे नवरा चंद्रशेखर तिला खूप समजावून घ्यायचा. असंच काही दिवस निघून गेले, परंतु मनोज आणि अश्विनी यांची जवळीक खूप जास्त वाढली होती. अश्विनी आपला मुलगा आणि आपला नवरा यांना देखील विसरून गेली होती. आपण काय करत आहोत याबद्दल देखील तिच्या मनात विचार येत नव्हते. तिला जे हवे होते सगळेच मनोजकडून मिळत होते. त्यामुळे तिला नवरा चंद्रशेखर याची गरज वाटत नव्हती. परंतु चंद्रशेखर याच्या आयुष्यात बायको अश्विनीशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. त्यामुळे नवरा चंद्रशेखर याचा आपल्या बायको अश्विनीवर खूप जास्त प्रेम होतं. त्यामुळे अश्विनी कशी वागते, काय करते याबद्दल चंद्रशेखर कधीही तिच्याकडे तक्रार करत नव्हता. तिच्याकडे लक्षही देत नव्हता. नवरा आपल्याकडे लक्ष देत नाही म्हणून मी कसंही वागलं तरी चालेल असंच आता अश्विनीला वाटत होतं. चाललेल्या सुखी संसाराला आग लावायचे काम आता सुरू झाले होते. मनोजची बहीण मनीषा व त्याचा मित्र अंकुश ह्या सगळ्या प्रकरणाला खतपाणी घालायचं काम करत होते. मनोज, त्याची बहीण आणि अश्विनी हे शेतामध्ये सोबतच मोलमजुरी करत असे. त्यामुळे त्यांच्यात नित्यनियमाने भेटीगाठी होत असायच्या. घरातून निघाल्यापासून तर परत येईपर्यंत मनोज आणि अश्विनी सोबतच असत आणि सोबत असल्यावर त्यांच्यात प्रेम प्रकरणाबद्दल गप्पागोष्टी चालत. शेतात त्यांचं बहर आलेलं प्रेम कुठपर्यंत जाईल हे कुणालाही माहिती नव्हतं. चंद्रशेखरच्या डोळ्याच्या आड सगळं काही घडत होतं. मनोजची बहीण आता अश्विनीला सारखं म्हणत होती की तू नवऱ्याला सोडून दे आणि मनोजसोबत लग्न करून त्याच्यासोबतच राहा. अंकुश देखील तिला म्हणत होता, तू त्याच्यासोबत सुखात राहशील, तुला काही कामी पडणार नाही, असं बोलून ते तिला मोहात पाडत होते. आणि प्रियकर मनोज मुंडे याच्याकडे जाण्यासाठी ते तिला प्रवृत्त करायचे.
त्यामुळे अश्विनीसुद्धा आता अडचणीत सापडली होती. एकीकडे नवरा, एकीकडे मुलगा, तर दुसरीकडे प्रियकर. आता अश्विनी शेतातून घरी आल्यानंतर चंद्रशेखरसोबत थोडं अंतर ठेवून वागू लागली. रात्री जेव्हा चंद्रशेखर आपल्या बायकोसोबत झोपायला जायचा त्यावेळी अश्विनी त्याला सोबत झोपण्यासाठी नकार देत होती. त्यामुळे चंद्रशेखर याने आपली बायको अश्विनी आता असं का वागते याबद्दल माहिती काढायला सुरुवात केली. त्यावेळी तिच्यासोबत मनोज नावाचा एक तरुण शेतात काम करतो असं त्याला समजलं. दोघांमध्ये प्रेमप्रकरण सुरू असल्याची चर्चा देखील त्याच्या कानावर येऊ लागली. परंतु गावकऱ्यांवर, मित्रांवर चंद्रशेखरला विश्वास पटला नव्हता, कारण त्याचा विश्वास आपल्या बायकोवरच होता. कारण त्याला वाटतच नव्हते की त्याची बायको असे काही करू शकते. परंतु मनीषा, अंकुश यांचे वारंवार एकच तिला बोल असायचे, तू नवऱ्याला व तुझ्या मुलाला सोडून मनोजकडे राहायला ये. अशा बोलण्यामुळे अश्विनीसुद्धा आता मनोजकडे जास्त आकर्षित झाली आणि त्याच्यासोबत राहण्यासाठी 22 जानेवारी 2025 रोजी नवऱ्याचा विश्वासघात करून पळून गेली. अश्विनी अचानकच गायब झाल्यानं बराच शोध घेतल्यानंतर चंद्रशेखरने आपली बायको हरवल्याची तक्रार सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. मात्र अश्विनीच्या आधारावरच त्याचा जीवनाचा प्रवास सुरू होता. तोच त्याचा आधार चंद्रशेखर व त्याच्या मुलाला सोडून गेला होता. इकडे पोलिसांनी तपास कार्य सुरू केलं आणि 5 दिवसातच 27 जानेवारी 2025 रोजी अश्विनी आणि मनोज यांचा शोध लागला. त्या दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येण्यात आलं आणि त्या दोघांनाही विचारपूस करायला सुरू केलं. त्यावेळी चंद्रशेखर देखील तिथे उपस्थित होता. आपली बायको अश्विनीला बघून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं होतं, परंतु अश्विनीच्या बोलण्याने त्याचं काळीज हादरलं होतं. अश्विनीच्या मनात जे काही आहे ते आता ती पोलिसांना सांगू लागली. ती म्हणाली की चंद्रशेखर म्हणजेच माझ्या नवऱ्यासोबत मला आता राहायचे नाही. माझा प्रियकर मनोज आहे, मी त्याच्यावर खूप प्रेम करते. मी समजदार आहे, त्यामुळे मी माझ्या मर्जीनं माझ्या प्रियकरासोबत राहायला गेले होते. अश्विनी आपला नवरा चंद्रशेखर समोर अशा प्रकारे बोलत होती. तिचं बोलणं ऐकून नवऱ्याचा तर आत्माच धरला. तुझ्यात अशा वागण्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य संपुष्टात आल्याचं चंद्रशेखरनं तिला सांगितलं आणि जड पावलाने पोलीस स्टेशनमधून तो आपल्या घरी गेला. बायको अश्विनी आपल्यासोबत अशा प्रकारे का वागली याचाच विचार तो आता करत होता. माझ्या आयुष्यात आता परत आनंद येणार नाही असंच त्याला वाटत होतं. माझ्या आयुष्यात जे नैराश्य अगोदर होतं तेच आता पुन्हा असणार आणि ते फक्त बायको दुसऱ्या व्यक्तीसोबत पळून गेल्यामुळे. लग्नाला फक्त 6 वर्ष झाले होते आणि त्यांच्या आयुष्यात असं सगळं घडलं. जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिने दिलेला धोका चंद्रशेखरला पचवणे शक्यच नव्हतं. मंगळवारी किशोर राजहंस यांच्या शेतातील बाभळीच्या झाडाला चंद्रशेखरनं फाशी घेतली. गावातील लोक तिथे जमले. सिल्लोडच्या सहकारी रुग्णालयात त्याला नेले, पण डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. चंद्रशेखरच्या पॅन्टच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. त्यानं त्यात लिहिलं होतं, प्रिय अश्विनी, मी तुझ्यावर खूप प्रेम करत होतो आणि करतच राहणार. तुला एवढा जीव लावणारा दुसरा कदाचित भेटेल का? मी तुला सांगू इच्छितो, मी तुझ्या अनेक चुका माझ्या पदरात टाकून घरच्यांचे बोलणे सहन केले.
तुझ्यासाठी थंडीतही दिवस काढले, उन्हात काम केले, तरीसुद्धा तुझा माझ्यावर विश्वास बसला नाही. तुझ्या हातपाय वाकडे व्हायचे, किती काळजी घेतली मी तुझी हे मला सांगायची गरज नाही. ना कधी वेळ मिळाला तर तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला ही गोष्ट सांग. बायकोसाठी पत्र लिहून आपल्या 6 वर्षाच्या मुलाला अनाथ करून बायकोचा धोका सहन न झाल्याने 27 जानेवारी 2025 रोजी चंद्रशेखरनं टोकाचं पाऊल उचललं. या जगाचा निरोप घेतला. ज्या प्रकारे त्याचा संसार चंद्रशेखरनं उभा केला होता तो संसार 8 दिवसात मोडला होता. बायको अश्विनीच्या असल्या वागल्यामुळे चंद्रशेखर याचं जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. चंद्रशेखर यांचे नातेवाईक आतेभाऊ योगेश पांडुरंग या पूर्ण प्रकरणात अश्विनी, तिचा प्रियकर मनोज व त्याची बहीण मनीषा आणि सहकार्य करणारा त्याचा मित्र अंकुश यांच्या विरोधात तक्रार केली आणि या सगळ्या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांनी त्याला अटक देखील केली. अशा प्रकरणाची घटना कधीही कुणाच्याच आयुष्यात घडू नये असंच वाचते या गोष्टीतून एकच सांगेल, अश्विनीसारख्या स्त्रिया स्वतःचं घर स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त करू नका. भरलेला आपला संसार मोडू नका. प्रेम करणारा नवरा, स्वतः जन्म दिलेला आपलं मूल सोडून दुसऱ्याच्या नादी लागू नका. आणि चंद्रशेखरसारख्या पुरुषांना सांगेन, डोळे झाकून कुणावरच विश्वास ठेवू नका. आणि समोरची व्यक्ती वाईट वागली, तिने तुमचा विश्वासघात केला म्हणून स्वतःचं आयुष्य असं फाशी देऊन संपवायचं नसतं. आपल्या मुलाला अनाथ का बनवायचं हे खूप चुकीचं आहे. समोरच्या व्यक्तीला शिक्षा द्या, स्वतःला नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते? अश्विनी आणि चंद्रशेखरच्या त्या 6 वर्षाच्या मुलाची या सगळ्यात काही चुकी आहे का, ज्याला अनाथ व्हावं लागलं? अश्विनीसारख्या स्त्रिया अशा घटनांना कारणीभूत असतात. तुम्हाला काय वाटतं मला खाली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. स्टोरीला लाईक करायलाही विसरू नका आणि अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल.